तामखडी येथे असणाऱ्या पवार मळ्या शेजारी शेतात म्हशीला बांधत असताना सारिका महिपती पवार राहणार तामखडी या महिलेच्या गळ्यातील एक तोळ्याचे मंगळसूत्र चोरट्याने दिवसा ढवळ्या चाकूचा धाक दाखवून पळवले. या घटनेची नोंद खानापूर पोलीस ठाण्यात झाली आहे. सारिका पवार या तामखडी येथे असणाऱ्या पवार मळ्या शेजारी शेतात म्हशीला बांधत होत्या. त्यावेळी दोघे अज्ञात मोटरसायकलस्वार रस्त्यावर आले. अचानक त्यातील एकाने महिलांचे केस आणि तोंड दाबले तर दुसऱ्याने महिलेच्या गळ्यातील मंगळसूत्राला हात घातला. महिलेला चाकू दाखवत त्याने आरडाओरडा करू नका असे ते म्हणाले, पण महिला प्रतिकार करण्याचा प्रयत्न करू लागली असता त्या अज्ञाताने खिशातून बाटली काढण्याचा प्रयत्न केला. तेव्हा महिलेने त्याच्या हाताला चावा घेतला असता अर्धवट तुटलेले मंगळसूत्र घेऊन मोटारसायकलवरून दोघे अज्ञात खानापूरच्या दिशेने पसार झाले. नंबर प्लेटवर काळा रंग असल्यामुळे मोटरसायकलचा नंबर समजू शकला नाही. यानंतर टोल फ्री क्रमांक एकशे बारावर पोलिसांना या घटनेची माहिती देण्यात आली. माहिती मिळताच खानापूर आउटपोस्ट पोलीस ठाण्याचे पोलीस तत्काळ घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी तिथली पाहणी केली असून पुढील तपास खानापूर पोलीस करीत आहेत. नेण्यासाठी वाहन उपलब्ध करण्यात आले होते. त्याचबरोबर जनावरांसाठी चारा देऊ केला आणि आज गोरगरीब आणि ज्यांना भाऊ नाही अशा बहिणींच्या सोबत रक्षाबंधन साजरा करून एक अनोखा उपक्रम साजरा करण्यात आला आहे.